पाकिस्तानी नागरिकांना आता भारताचा व्हिसा मिळणार नाही. पाक हाय कमिशनच्या पाच अधिकाऱ्यांनाही हटवण्यात आलेले आहे. यासोबतच पाक नागरिकांना पुढच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये भारत सोडण्याचे निर्देश भारताने दिलेले आहेत. पाकिस्तानला मोठा झटका भारताने दिलेला आहे. आज झालेल्या आतंकवादी हल्ल्यानंतर आता भारतानं मोठं पाऊल उचललेलं आहे. पाक हाय पाक हायकमांडच्या पाच अधिकाऱ्यांना काढून टाकण्यात आलेलं आहे, त्यांना परत देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत आणि अठ्ठेचाळीस तासांमध्ये भारतामध्ये असलेल्या सर्व भारतीय सर्व पाकिस्तानी नागरिकांना भारतातून जाण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देतील आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर, आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. वैदेही, नुकतीच परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद झाली, यामध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय जे पाकिस्तानला मोठा धक्का देणार आहेत ते म्हणजे पाकिस्तानी नागरिकांना आता भारतात प्रवेश नाही, सिंधू करार नाही, यासोबतच पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा देणार नाही. मोठा झटका पाकिस्तानला, काय अधिकची माहिती?
आपण बघतोय की जी परिस्थिती गेल्या चोवीस तासामध्ये बघायला मिळत आहे, दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं अतिशय आक्रमक असे पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे आणि त्याच परीनं परराष्ट्र मंत्रालयाची जी पीसी आहे त्याच्यामध्ये जर महत्वाचे हे मुद्दे बघायला म्हण-, लागतील की पाकिस्तानी नागरिकांना भारताचा व्हिसा मिळणार नाहीये, त्याच्यामुळे अर्थात पाकिस्तानी नागरिकांना यावरून एक दणका जो आहे तो भारत देण्याच्या तयारीमध्ये आहे हे स्पष्ट होत आहे. या व्यतिरिक्त सिंधू पाणी जो करार आहे त्याच्यावर देखील स्थगिती जी आहे ती आता भारत करणार आहे.
जी
याशिवाय आपण बघतोय की जे पाकिस्तानी नागरिक भारतामध्ये राहत आहेत त्यांना एक अल्टिमेटम दिलेला आहे, अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांनी देश सोडावा, अन्यथा काही महत्वाचे आणि आक्रमक पावलं जी आहे ती भारत सरकारकडून उचलली जातील असं देखील स्पष्ट करण्यात आलंय. त्याच्यामुळे निश्चितच आता भारत एक आक्रमक पावलं उचलण्याच्या तयारीमध्ये आहे.
नक्कीच नक्कीच वैदेही, अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. भारतानं पाकिस्तानला मोठा दणका दिलेला आहे. आपल्यासोबत निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन सर जोडले गेलेले आहेत. महाजन सर, भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने मोठे निर्णय घेतलेले आहेत, पाकिस्तानला भारतानं हा मोठा दणका दिलेला आहे. काय वाटतं तुम्हाला याविषयी, काय विश्लेषण आहे आपलं? यामुळे पाकिस्तानला खरंच काही खरंच काही फरक पडेल का?
पाकिस्तानवरती नक्कीच फरक पडेल. नंबर एक असा आहे की जे इंडस वॉटर ट्रिटी जी कॅन्सल झाली आहे तर त्याच्यामुळे त्यांना पाणी इंडस जी सिंधू नदी आहे त्याचं मिळणार नाही आणि ज्याच्यामुळे पाकिस्तानच्या शेतीवरती आणि पर्यायाने अन्न सुरक्षेवरती हा मोठा फरक पडेल.
जी
त्यात काही डाऊट नको, कारण इंडस म्हणजे जी ही जी नदी आहे सिंधू नदी ही पाकिस्तानमधली सर्वात मोठी नदी आहे आणि सर्वात जास्त पाणी या नदीतनं येतं आणि पाकिस्तानची पुष्कळ शेती या नदीवरती अवलंबून असते.
जी जी
जशी तुमची एक नदी जर बंद केली, समजा कृष्णा किंवा गोदावरी, तर त्याच्या काठच्या शेतीचं कसं नुकसान होईल याची आपण तुम्ही कल्पना करू शकता. तर तो एक भाग झाला.
जी
आणि दुसरं असं सांगण्यात आलं की जे पाकिस्तानचे नागरिक जे भारतामध्ये आलेले आहे त्यांना बाहेर जायला सांगण्यात आलेलं आहे. आणि जास्त इम्पॉर्टंट असं आहे की आपले जे डिफेन्स अटॅची आहेत जे म्हणजे पाकिस्तानमध्ये आहेत, आर्मीचे असतात, नेव्हीचे असतात, एअरफोर्सचे असतात, जे सैनिक अधिकारी असतात त्यांना परत जायला, पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांना परत जायला सांगण्यात आलेलं आहे. आपले अधिकारी पण परत येत आहेत आणि आपण आपला स्टाफ कमी करतोय. आता सत्तर ऐंशी वरनं तीस वरती येणं याचा अर्थ काय काय असतो? याचा अर्थ सरळ आहे, काहीतरी एक मोठी घटना घडण्याची शक्यता आहे आणि त्यावेळेला आपल्याला पाकिस्तानचे नागरिक आपल्या भारतामध्ये नको आणि भारतातले नागरिक कुठे पाकिस्तानमध्ये अडकलेले नको म्हणून आपण त्यांना परत यायला सांगतो आहे आणि त्याप्रमाणे आपली जी वकिलात आहे त्याची ताकद कमी करतो आहे.
जी जी जी
त्याच्यामुळे काही जर मोठे प्रसंग घडला तर तिथे आपलं नुकसान काही फारसं होणार नाही. तर म्हणजे कुठल्या तरी एका मोठ्या कारवाईची ही तयारी असावी असं सर्वात महत्त्वाचं विश्लेषण मी करू शकतो.
जी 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 धन्यवाद महाजन सर आपण दिलेल्या विश्लेषणाबद्दल. तर आपण पाहिलेलं आहे की भारतानं जे निर्णय घेतलेले आहेत त्यामुळे खरंच पाकिस्तानला मोठा झटका बसणार आहे, कारण की पाकिस्तानमधली जी बहुतांश शेती आहे ती सिंधू नदीच्या पाण्यावरच अवलंबून आहे आणि त्यामुळे सिंधू जल करार आता स्थगित करण्यात आल्यामुळे तिथे जाणारं पाणी थांबलं गेलेलं आहे, तिथल्या शेतीवर याचा परिणाम होणार आहे आणि पर्यायाने तिथल्या आर्थिक परिस्थितीवर याचा परिणाम होणार आहे. मात्र इतकं करून सुद्धा आतंकवादाला सोडण्यासाठी, आतंकवादाला खतपाणी घालण्यासाठी पाकिस्तान थांबेल का हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल. आपण पाहतोय पाकिस्तानला कशा पद्धतीने भारताला दणका दिला. पाकिस्तानी नागरिकांनी पुढच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये भारत सोडायचा आहे. एक मे पर्यंत अटारी बॉर्डर पूर्णपणे बंद असणार आहे. पाकिस्तानी नागरिकांचा मंजूर केलेला व्हिसा आता भारतानं रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यासह पाकिस्तान उच्चायुक्तालयामधील पाच अधिकाऱ्यांना देश सोडण्याचे निर्देश भारताने दिलेले आहेत आणि सिंधू जल कराराला स्थगिती देण्यात आलेली आहे. भारताने घेतलेले महत्त्वाचे निर्णय आपण पाहिलेले, यामुळे पाकिस्तानला मोठा दणका बसलेला आहे. वारंवार आतंकवादाला खतपाणी पाकिस्तानकडलं घालण्यात येतं आणि त्याचमुळे हा मोठा निर्णय घेतलेला आहे.